Kolhapur बाजार समितीच्या आवारातील भाजी मार्केटमधील समितीच्या कार्यालयाचा गाळा आणि त्यासमोरील जागा भाडे करारानं देण्याच्या मुद्द्यावरून बुधवारी बाजार समितीच्या कार्यालयात चांगलाच गोंधळ झाला. त्या जागेत भाजी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या तीन व्यापाऱ्यांनी एका राजकीय कार्यकर्त्याला आणून सभापतींना जाब विचारला. त्यातून जोरदार हमरीतुमरी झाल्याची चर्चा आहे.
Kolhapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील भाजी मार्केटमध्ये या विभागाचं स्वतंत्र कार्यालय आहे. कार्यालयासमोरील रिकाम्या जागेमध्ये तीन व्यापारी सकाळच्या सत्रामध्ये भाजी विक्री करतात. बाजार समितीनं भाजी मार्केटमधील कार्यालयाची जागा आणि त्या भाजी विक्रेत्यांची जागा पेठ वडगावच्या एका व्यापाऱ्याला भाडेकरारानं देण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. त्यामुळं सध्या व्यवसाय करत असलेल्या त्या तीन व्यापाऱ्यांनी जोरदार विरोध केलाय. पण बाजार समितीनं दाद दिलेली नाही. त्यामुळं त्या तिघांनी राजेश लाटकर यांना गाठलं. लाटकर आणि त्या तीन व्यापाऱ्यांनी थेट बाजार समितीच्या सभापतींना जाब विचारल्याचं समजतंय. चर्चा सुरू असताना प्रकरण हमरीतुमरीवर आलं. सभापती आणि व्यापाऱ्यांमध्ये जोरदार वाद झाला. अखेर बाजार समितीच्या दोन संचालकांनी हस्तक्षेप करत माफी मागितल्यानंतर प्रकरण शांत झालं. पण कोणत्याही परिस्थितीत ती जागा सोडणार नाही अशी भूमिका त्या तीन व्यापाऱ्यांनी घेतली आहे. तर पेठ वडगावातील व्यापाऱ्याला भाडेकरारानं जागा देण्याच्या भूमिकेवर सभापती ठाम आहेत. पण त्याचवेळी त्या तीन व्यापाऱ्यांनाही वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांचा व्यवसाय सुरू राहण्याची व्यवस्था करणार असल्याचं सभापती सूर्यकांत पाटील यांनी सांगितलं.